पदार्पणवीर आकाश दीपने चौथ्या कसोटीत टीम इंडियाला जसप्रीत बुमराहची उणीव अजिबात भासू दिली नाही. पहिल्या षटकापासून त्याने टिच्चून मारा करत इंग्लंडच्या फलंदाजांना दबावाखाली ठेवले होते. बिहारच्या दुर्गापूरमधून आलेला टेनिस बॉल क्रिकेटमधील स्टार आकाश आज भारतीय संघात गाजला. त्याने टाकलेल्या चेंडूने झॅक क्रॉलीचा यष्टींचा वेध घेतला आणि स्टम्प्स दोन तीन टप्पे खात राहिला. दुर्दैवाने तो नो बॉल ठरला, पण आकाशने त्याचा मारा कायम राखताना इंग्लंडला तीन धक्के दिले. त्याने पहिल्या स्पेलमध्ये सात षटके टाकून चोवीस धावात तीन विकेट्स घेतल्या. भारत इंग्लंड यांच्यातला चौथा कसोटी सामना रांची येथे खेळवला जात आहे. इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, पण सत्तावीस वर्षीय गोलंदाज आकाश दीप याने पदार्पण गाजवले. त्याने भन्नाट गोलंदाजीने इंग्लंडचा सलामीवीर झॅक क्रॉली याचा त्रिफळा उडवला होता, परंतु तो नो बॉलमुळे वाचला. कसोटीची पहिलीच विकेट नो बॉलमुळे नाकारली जाणारा हा पहिला गोलंदाज नाही. यापूर्वी Lasith Malinga, Mitchell Beer, Ben Stokes, Mark Wood, Stuart Binny, Tom Curran यांच्यासोबतही असे घडले होते, पण याची त्याने सव्याज भरपाई केली. आकाशने त्यानंतर एकाच षटकात बेन डकेट अकरा व ऑली पोप शून्य यांना माघारी पाठवून इंग्लंडला सत्तेचाळीस धावांवर दोन धक्के दिले. क्रॉली बेचाळीस चेंडूत बेचाळीस धावा करून खेळपट्टीवर उभा राहिला होता, परंतु आकाशने त्यालाही गुडघे टेकण्यास भाग पाडले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.